सभी पूरे गांव के।
हाँ, नमस्ते.
अरे लड़के अभी
अभी आप तो आप जान ही गए होंगे कि हम किस लिए यहाँ पे एकत्रित हुए हैं. बहुत अफसोसजनक घटना हुई है, बहुत दुर्गा दुर्भाग्यपूर्ण घटना है, लेकिन इसका निषेध के साथ साथ ये भी होना चाहिए कि इस तरह की घटना दोबारा न हो, इसके लिए हमने कुछ करना चाहिए. ये तो बहुत दूर की बात थी कोलकाता, अपने आसपास देखिए ना, अपने आसपास इतने मेडिकल कॉलेजेस है, कभी किसी ने ये देखा है कि वहाँ जो लड़कियाँ रहती है, जो स्टूडेंट जहाँ पढ़ती है, वो किस कंडीशन में रहती है? तो ये हमारी यही डिमांड है कि जो बच्चा पेरेंट जो इतने दूर भेजते, कहीं भेजते हैं, तो कम से कम उनको, उनको उतनी तो सेफ्टी होना चाहिए उनको कि वो वो जो पेशेंट्स के लिए इतना करते हैं, तो साथ ही साथ कम से कम उनको ये लगना चाहिए कि भाई हम जिस माहौल में पढ़ रहे हैं या सेवाएं दे रहे हैं, तो वहाँ हमको इतनी तो सिक्योरिटी होना चाहिए.
आपकी क्या डिमांड है?
पेरेंट्स कैसे भेजेंगे? हाँ, तो ये हमारी सिर्फ विनंती ही नहीं, हमारी डिमांड है ये, हाँ, कि इस तरह की जहाँ पर भी सिर्फ मेडिकल कॉलेजेस नहीं, हर जगह की भी ये बात है कि लेडीज़ को जो सेफ्टी मिलना चाहिए वो नहीं मिलती है. तो वो हर किसी ने हर मोड़ पे इस बात का ध्यान रखना चाहिए. गवर्नमेंट से लेके आम आदमी ने भी ये देखना चाहिए कि इस तरह की चीज़ें दोबारा न हो, और इसके लिए हम ही नहीं, सब लोगों ने आवाज़ उठानी चाहिए.
पण मग पक्षाचं वगैरे सगळं आलेलं पाहिजे. नमस्कार, आम्ही सर्व भा भाजपा पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी आहोत. आम्हाला आज ह्या घटनेचं खूप दुःख वाटत आहे की पश्चिम बंगालमध्ये कलकत्तासारख्या ठिकाणी आणि ज्या ठिकाणी एक महिला मुख्यमंत्री असूनही महिल एखाद्या मुलींवर असा अत्याचार होतो, हे पाहून आमच्या सगळ्या महिलांना खूप म्हणजे दुःख वाटत आहे आणि त्यांना ह्या गोष्टीची खूप ल लाज वाटत आहे की आपली एक महिला तिथे मुख्यमंत्री असूनही त्या ज्या मुलीवर एवढे अत्याचार होऊन तिची निर्घृण हत्या करण्यात करण्यात आलेली आहे, तिच्या त्या विरोधात जे तिच्यावर करणारे अत्याचार करणारे जे लोक आहेत त्यांना अजूनही कोणत्याही गोष्टीची शिक्षा न झाल्यामुळे ह्या महिला खूप संतप्त झालेल्या आहेत. या निषेधार्थ सर्व महिलांनी आज एकत्रित जमून आमचं अग्रसेन चौक ते गांधी चौकापर्यंत एकदम मूक आणि या मेणबत्त्या लावून रॅली काढण्याचा ठराव केला आणि एकत्रित जमल्या. ह्या महिलांचं खूप मनापासून हे आहे की बा संतप्त झालेल्या आहेत त्या, की अशी या लोकांना सर्व दिसताबरोबरच त्यांच्यावर आरोप होता बरोबरच त्यांना शिक्षा व्हावी अशी त्यांची खूप मनापासून इच्छा आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी तर करायलाच पाहिजे होती आतापर्यंत, पण अजूनही त्यांच्याकडून काही झालं नाही. तर मी केंद्र सरकारला अशी विनंती करते की त्यांनी या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करून ह्या गोष्टीवर अगदी पूर्णपणे विचार करून.
नमस्कार. आज सगळ्या शेगाव महिलांतर्फे आम्ही इथे निषेध करत आहोत. जी घटना कलकत्ता मेडिकल कॉलेजमध्ये घडली त्याच्या विरुद्धार्थ आम्ही इथे सगळ्या महिला एकत्र होऊन हे निषेध करत आहोत. आज सेकंड इयरची मेडिकलची स्टुडंट आहे, पी जीची चेस्ट करत होती आणि सगळं हे तिच्यावरती गँग रेप आणि नंतर तिचा मर्डर हे सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एक स्त्रीला गव्हर्मेंट मेडिकल कॅम्पसमध्ये पण सेफ्टी नाही आहे आणि तिच्यावरती हा एवढा निषेध त्याचा आम्ही करत आहोत तिथे की आम्हाला जिथे एक राज्याची सी एम फिमेल आहे, महिला आहे, तरी त्या राज्यामध्ये मेडिकल स्टुडंट असो किंवा इतर स्त्रिया असो त्यांना सुरक्षितता नाही आहे. तर हे खूपच निराशाजनक गोष्ट आहे.
आज कशा पद्धतीने निषेध नोंदवला आपण?
आम्ही निषेध हे मूक निषेध केलेला आहे आणि कॅन्डल मार्च केलेला आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या भगिनींनी आम्हाला खूप चांगला साथ दिलेला आहे आणि त्याच्यामधनं सगळ्या महिलांची किती मनामधनं हे दुःख आहे त्यांना की आमच्या पोरी ज्या एवढ्या लांब लांब शिकायला जातात आणि एवढ्या स्वतःच्या करिअर ओरिएंटेड आहे आणि त्यांना सुरक्षता नाही आहे, तर हे खूप दुःखाची बाब आहे.